नमस्कार द्राक्ष बागायतदार मित्रांनो, आज आपण आलो आहोत धाराशिव जिल्ह्यामधील तुळजापूर तालुक्यातील मानमोडी या गावी. मानमोडी गावचे आपले प्रगतशील द्राक्ष बागायतदार आहेत सुभाष चव्हाण साहेब. साहेब नमस्ते.
नमस्कार.
साहेबांचा हा थॉम्सनचा प्लॉट आहे. किती आहे साहेब हा प्लॉट आपला?
दोन एकर आहे.
दोन एकराचा प्लॉट आहे. तर साहेबांनी ग्रीन केअर ॲग्रोची द्राक्षाची रेडीकाव पेस्ट वापरण्याचा निर्णय घेतला आहे. तर आपण पेस्टचं मिश्रण तयार करूया. हे मिश्रण कशा पद्धतीने तयार होतं, याच्यामध्ये काय काय ऍड करतोय आपण, हे आपण दाखवूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपण चौतीस लिटर पाणी घेतलेलं आहे. निव्वळ पाणी आहे हे, चौतीस लिटर पाणी आहे. ही दहा किलो ग्रीन केअर ॲग्रोची द्राक्षाची रेडीकाव पेस्ट आहे. याच्यामध्ये आपण चौतीस लिटर पाण्यामध्ये दहा किलोची द्राक्षाची रेडीकाव पेस्ट आता मिक्स करून घेऊया. शेतकरी मित्रांनो, हे चौतीस लिटर पाण्यामध्ये आपण दहा किलोची ग्रीन केअर ॲग्रोची द्राक्षाची रेडीकाव मिक्स केली आहे. हे बघा द्रावण कशा पद्धतीने तयार झाले. याच्यामध्ये आपण आता दोन लिटर डॉर्मेक्स मिक्स करणार आहोत.
ठीक झालं लई.
तिखट झालं लई.
नाही तिकडे झालं.
तिखट झालं तिखट.
वरून मारलं.
आई आई
रेड मत देख या रेड मत पाणी.
गेरू फिकट गेरू दिकार बाई.
शेतकरी मित्रांनो, आपली ग्रीन केअर ॲग्रोची द्राक्षाची रेडीकाव पेस्ट हे लावण्याचं काम चालू आहे. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी चव्हाण साहेबांच्या प्लॉटवरती आपली पेस्टिंग चालू आहे. या प्लॉटचं निरीक्षण आपण सत्तावीस ते अठ्ठावीस तारखेच्या दरम्यान करूया की शेतकरी मित्रांना आपल्या कशा पद्धतीचा रेडीकाव पेस्टचा फायदा झाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, काडी ही पेस्टिंगनं पूर्णपणे झाकली गेलेली आहे. बघू शकताय तुम्ही, पूर्ण प्लॉटवरची काडी आहे ती पूर्णपणे झाकली गेलेली आहे. इकडं लावण्याचं काम चालू आहे.